आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon show मध्ये तुमचं स्वागत. राज्य सरकारनं शेतकरी कर्जमाफीचा निर्णय वेळेत न घेतला तर यापुढे वेळकाळ न सांगता आम्ही थेट मंत्रालयात मेंढ्या आणि शेळ्यांसह शिरू, अशा प्रकारचा इशारा प्रहार जनशक्ती पक्षाचे संघटनेचे अध्यक्ष Bachchu Kadu यांनी चोवीस जुलै म्हणजेच गुरुवारी दिलाय. आता त्यांचा हा इशारा आणि त्यांचं जे काही कर्जमाफीसाठीचं आंदोलन सुरू आहे यामुळं शेतकऱ्यांमध्ये पुन्हा एकदा कर्जमाफीच्या मागणीनं जोर धरलाय. अर्थात शेतकऱ्यांची प्रामुख्यानं हीच मागणी आहे की शेतकऱ्यांना जे काही महायुती सरकारनं आश्वासन दिलेलं होतं ते कर्जमाफीचं आश्वासन लवकरात लवकर पूर्ण करावं. एकीकडे कर्जमाफीसाठी प्रहारचे अध्यक्ष Bachchu Kadu हे आक्रमक झालेले आपल्याला मागच्या काही काळापासून पाहायला मिळतंय. दुसरीकडे शेतकऱ्यांची सुद्धा मागणी आहे. तिसरीकडे राज्य सरकारनं एक समिती सुद्धा शेतकऱ्यांना कर्जाच्या विळख्यातनं बाहेर काढण्यासाठी स्थापन केलेली आहे. आता या सगळ्या पार्श्वभूमीवरती शेतकऱ्यांची कर्जमाफी हा मुद्दा ऐरणीवर आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. पण शेतकऱ्यांचं कर्ज माफ करण्यासाठी सरकार जे काही विलंब करतंय त्यामुळं मोठ्या प्रमाणात थकीत कर्ज सुद्धा बँकांकडे मोठ्या प्रमाणात निर्माण झालेलं आहे, अशा प्रकारची माहिती सुद्धा समोर आली आहे. तर मग या सगळ्या पार्श्वभूमीवरती नेमकं शेतकऱ्यांची कर्जमाफी होण्यासाठी राज्य सरकार आणखी किती वेळ लावणार आहे आणि दुसरीकडे शेतकऱ्यांची मागणी ही दिवसेंदिवस वाढत जात असताना शेतकऱ्यांवरचं कर्ज थकीत वाढत चाललंय का, या सगळ्याबद्दलची माहिती आपण आजच्या the Agrowon शोमध्ये सोप्या पद्धतीने समजून घेणार आहोत. त्यामुळं तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आपण काल बघितलं की राज्यातल्या विविध जिल्ह्यांमध्ये म्हणजे नाशिक असेल, नांदेड असेल, बुलढाणा असेल, अकोला असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, जालना असेल, यासोबतच विदर्भातले आणि एकूणच संपूर्ण महाराष्ट्रातली विविध ठिकाणी विविध जिल्ह्यांमध्ये प्रहार या संघटनेकडून मोठ्या प्रमाणात आंदोलनं ही करण्यात आली आणि त्यामध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी, दिव्यांगांचे प्रश्न हे सोडावेत सरकारनं आणि दिलेलं आश्वासन कर्जमाफीचं पूर्ण करावे अशा मागण्या या आंदोलक शेतकऱ्यांच्या आणि त्या संघटनेच्या कार्यकर्त्यांच्या होत्या. याला मोठ्या प्रमाणात चांगला प्रतिसाद सुद्धा विरोधकांकडून आणि विरोधी पक्षातील आमदार जे काही आहेत, खासदार आहेत त्यांच्याकडूनही मिळाल्याचं काल पाहायला मिळालं. आणि हे चक्काजाम आंदोलन बऱ्यापैकी त्याला चांगला प्रतिसाद मिळाल्यामुळं शेतकऱ्यांना पुन्हा एकदा आता कर्जमाफीची काहीतरी हालचाल होईल शेतकऱ्यांसाठी अशी आशा लागलेली आहे. खरं तर कर्जमाफीचा विषय हा महायुती सरकारनंच शेतकऱ्यांना दिलेला आहे. शेतकऱ्यांचं कर्ज हे पूर्णपणे माफ करू, शेतकऱ्यांचा सातबारा पूर्णपणे कोरा करू असं मुख्यमंत्री Devendra fadnavis यांनीच घोषणा केलेली होती निवडणुकांच्या आधी विधानसभेच्या. त्यामुळं शेतकऱ्यांची जी काही मागणी आहे ती काही अवाजवी नाही आहे, खरं तर ती रास्त मागणी आहे, कारण की महायुती सरकारनंच शेतकऱ्यांना अशा प्रकारची एक ग्वाही दिलेली होती आणि त्यातनंच हा कर्जमाफीचा विषय पुढे आलेला होता. खरं तर त्याच्या आधीपासूनच जर का बघितलं तर शेतकऱ्यांची आर्थिक परिस्थिती ही फारच बिकट आहे आणि त्यासाठी सरकारची धोरणं ही कारणीभूत आहेत आणि त्यामुळं कुठेतरी मागच्या तीन चार वर्षापासून शेतकरी कर्जमाफीची मागणी एक प्रकारे दबक्या आवाजात सुरू होती.
त्यालाच वाचा फोडली मुख्यमंत्री Devendra fadnavis यांनी स्वतः ग्वाही देऊन. आता दिलेला शब्द पूर्ण करायचा असतो अशी साधारण आपल्याकडे एक रीतभात आहे की जो काय आपण शब्द देतो तो पाळला तर आपण शब्दाचा पक्का असं त्याला म्हणतो. पण महायुती सरकार सत्तेत येऊन आठ महिने उलटून गेलेत, परंतु अजूनही शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याबद्दलची हालचाली ह्या तेवढ्या तीव्रतेनं किंवा तेवढ्या वेगानं सुरू आहेत असं आपल्याला पाहायला मिळत नाही. आणि याच पार्श्वभूमीवरती Bachchu Kadu यांचं सातत्यानं कर्जमाफीसाठी आंदोलन हे सुरू आहे. Bachchu Kadu यांचं आंदोलन एकीकडे सुरू असतानाच एक माहिती अशी सुद्धा समोर आलेली आहे की राज्यातील शेतकऱ्यांवरचं जे काही थकीत कर्ज आहे तेही दिवसेंदिवस वाढत चाललेलं आहे. जिल्हा बँका आहेत, व्यापारी बँका आहेत, यांच्यावरती एकूण पीक कर्ज थकीत जे आहे यांच्याकडे त्याचा आकडा हा पंधरा हजार पाचशे कोटींवरती गेलेला आहे. एकूण जर का आपण राज्यातल्या बँकांकडे जे काही थकीत कर्ज आहे त्याचा आकडा बघितला तो तो साधारण पस्तीस हजार तीनशे कोटी रुपयांचा आहे. जिल्हा बँका ह्या शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात पीक कर्जाचं वितरण हे करत असतात आणि त्याच पीक कर्जाचं परतफेड ही शेतकऱ्यांकडून या कर्जमाफीच्या आश्वासनामुळे कुठेतरी रखडलेली आहे. तीस जून अखेरपर्यंत ही शेतकऱ्यांनी परत अजून बँकांना दिलेलं नाही आहे. शेतकरी कर्जमाफीची जी काही घोषणा आहे, ग्वाही आहे ती कुठेतरी कारणीभूत ठरलेली आहे आणि त्यामुळं शेतकऱ्यांची कर्ज परतफेड ही रखडलेली आहे. अर्थात याचा फटका बँकांना सुद्धा मोठ्या प्रमाणात बसतोय असं पहिल्यापासून बोललं जातंय. आता यामध्ये एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की या बँकांचं कर्ज का थकलेलं आहे, तर पीक कर्ज वाटप जे काही शेतकऱ्यांना केलं होतं ते शेतकऱ्यांनी तीस जूनच्या आधी भरलेलं नाही आहे, कारण की त्यांना शेतकऱ्यांना कर्जमाफीची अपेक्षा आहे. हे सगळं सुरू असताना पावसाळी अधिवेशनात राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी शेवटच्या दिवशी एक शेतकऱ्यांना कर्जाच्या विळख्यातनं बाहेर काढण्यासाठीचं एक निवेदन हे विधानसभेत दिलं आणि त्यामध्ये असं सांगितलं की शेतकऱ्यांना कर्जाच्या विळख्यातनं बाहेर काढण्यासाठी एक समिती ही स्थापन करण्यात येईल आणि त्या समितीचं अध्यक्ष स्थान हे सेवानिवृत्त सनदी अधिकारी आणि मुख्यमंत्र्यांचे आर्थिक सल्लागार प्रवीण सिंह परदेशी यांच्याकडे देण्यात येईल आणि त्यामुळं या समितीकडनं काही शिफारशी ह्या सुचवल्या जातील आणि त्यानुसार राज्य सरकार शेतकऱ्यांना कर्जाच्या विळख्यातनं बाहेर काढण्यासाठी प्रयत्न करेल, अशा प्रकारची ही समिती असेल. अर्थात याच्यामध्ये कर्जमुक्ती आणि कर्जमाफीबद्दल राज्य सरकारनं मौन बाळगलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. खरं तर कर्जमुक्ती किंवा कर्जमाफी या दोन शब्दाला वगळून शेतकऱ्यांना कर्जाच्या विळख्यातनं बाहेर काढायचं म्हणजे नेमकं काय करायचं हा प्रश्न अनुत्तरितच राहतोय. त्यामुळं या समितीनं सुद्धा पुढच्या काळात काय शिफारशी केलेल्या आहेत आणि त्याच्यावरती राज्य सरकार कशा पद्धतीनं काय अंमलबजावणी करते त्यावरती कर्जमाफीचं एकूण भवितव्य हे अवलंबून असणार आहे महायुती सरकारच्या. खरं तर यापूर्वी आपण जर का बघितलं तर राज्य सरकारनं दोन वेळेस, एकदा युतीच्या काळात आणि दुसऱ्या वेळेस महाविकास आघाडीच्या काळात दोन योजनांना शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची घोषणाही केलेली होती. यामध्ये आपण जर का बघितलं दोन हजार सतरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज सन्मान योजना जाहीर करण्यात आलेली होती आणि त्यावेळी एक कोटी छत्तीस लाख शेतकऱ्यांपैकी बँक खातेदार असलेल्या एकोणनव्वद लाख सत्याऐंशी हजार शेतकऱ्यांना या कर्जमाफीच्या योजनेत karjmafi देण्याचे सूतोवाच करण्यात आलेले होते. त्यासाठी चौतीस हजार कोटी रुपयांची घोषणाही तत्कालीन मुख्यमंत्री Devendra fadnavis यांनी केलेली होती. मात्र प्रत्यक्षात चौवेचाळीस लाख तेवीस हजार शेतकऱ्यांनाच एकोणीस हजार आठशे त्रेचाळीस रुपयांची कर्जमाफी करण्यात आलेली होती. त्यानंतर महाविकास आघाडीचं सरकार आलं आणि महाविकास आघाडीच्या सरकारनं कोरोना काळातच महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना ही जाहीर केली आणि या योजनेच्या अंतर्गत दोन हजार एकोणीसमध्ये एकतीस लाख एकाहत्तर हजार शेतकऱ्यांना वीस हजार दोनशे त्रेचाळीस कोटी रुपयांची कर्जमाफी देण्यात आलेली होती. तर या दोन ज्या काही कर्जमाफीच्या योजना होत्या त्या अंमलात आणल्या गेल्या राज्य सरकारकडून, परंतु त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात अजूनही जे काही दोन हजार सतराची कर्जमाफी आहे त्यातले जे काही पात्र लाभार्थी शेतकरी आहेत त्यांचीही कर्जमाफी त्यांची पूर्णपणे झालेली नाही आहे. त्यांचंही कर्जमाफीचं घोंगडं हे अजूनही भिजत पडलेलं आहे, त्यामुळे ते पात्र असूनही त्यांना कर्जमाफीचा लाभ हा घेता आलेला नाही आहे. तर अशा शेतकऱ्यांची संख्या ही साधारणतः साडेसहा ते सात लाखांच्या जवळपास आहे. तर एकूणच जर का आपण बघितलं तर कर्जमाफीचं दोन्ही सरकारच्या काळातलं जे काही वाटप होतं किंवा जो काही लाभ होता शेतकऱ्यांना दिला जाणारा त्यामध्ये मोठ्या प्रमाणात ह्या अडचणी निर्माण झाल्याच्या आपल्याला पाहायला मिळतात. आता या सगळ्या पार्श्वभूमीवरती शेतकऱ्यांच्या शेतमालाला तर मागच्या दोन तीन वर्षांपासून एकीकडे आसमानी संकट आहे, दुसरीकडे सुलतानी संकट आहे आणि या दोन्ही संकटांचा शेतकऱ्यांना फटका बसतोय आणि त्यामुळे शेतकऱ्यांना उत्पन्नाची हमी ही एक प्रकारे राहिलेली नाही आहे आणि त्यातनं शेतकऱ्यांवरचं कर्जही मोठ्या प्रमाणात वाढत चाललेलं आहे. आणि हाच प्रकार लक्षात घेऊन राज्य सरकारनं लवकरात लवकर शेतकऱ्यांची कर्जमाफी करणं गरजेचं आहे, कारण की राज्य सरकारनंच त्या पद्धतीचं आश्वासन शेतकऱ्यांना दिलेलं आहे. एकीकडे कर्जाचा हा जो काही फास आहे तो दिवसेंदिवस घट्ट होत चाललेला आहे आणि त्यामुळे राज्यात शेतकऱ्यांच्या आत्महत्यासुद्धा दिवसेंदिवस वाढू लागलेल्या आहेत. आता हे सगळं लक्षात घेऊन राज्य सरकार या समितीच्या अंतर्गत ज्या काही शिफारशी येतील त्यानुसार राज्यातील शेतकऱ्यांना कर्जाच्या विळख्याच्या बाहेर काढण्यासाठी प्रयत्न करणार आहे, परंतु ते प्रयत्न कशा पद्धतीचे असणार आहेत त्यासाठी समिती अभ्यास करून नेमक्या काय शिफारशी सुचवतंय आणि त्यानंतर राज्य सरकार कशा पद्धतीचा निर्णय घेतंय हा एक भाग आहे. दुसरीकडे शेतकऱ्यांची मागणी तसंच प्रहार जनशक्ती पक्ष जो आहे त्यांची एक मागणी कुठेतरी आक्रमक पद्धतीने पुढे येते की शेतकऱ्यांना कर्जमाफीची गरज आहे आणि ती दिली नाही तर पुढच्या काळात आक्रमक पवित्रा घेऊन मंत्रालयात सुद्धा शेळ्या मेंढ्यांचं सुरू अशा प्रकारचा इशारा प्रहारचे अध्यक्ष Bachchu Kadu यांनी कालच म्हणजे गुरुवारी दिलेला आहे. आता हे सगळं लक्षात घेऊन राज्य सरकार नेमकी काय भूमिका घेते कर्जमाफीबद्दल हे आपल्याला पाहावं लागणार आहे. पण एक मात्र निश्चित आहे की कर्जमाफीच्या आश्वासनामुळे शेतकऱ्यांना एकीकडे आशा लागलेली आहे आणि दुसरीकडे बँकांचं कर्ज थकलेलं आहे. शेतकऱ्यांवरच्या डोक्यावर जो काही शेतकऱ्यांच्या डोक्यावरचा कर्जाचा बोज आहे तोही दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे. तुम्हाला शेतकरी कर्जमाफीबद्दल काय वाटतंय ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. मी तुर्तास या माहितीसोबत या विश्लेषणासोबत इथेच थांबतोय. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.